अनेक वर्षांपासून या मार्गावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचत होते. उल्हास नदी दरवर्षी पावसाळ्यात तुडुंब भरत असल्यामुळे या परिसरातील रस्ते पाण्याखाली जात होते आणि नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. शाळकरी विद्यार्थी, रुग्णवाहिका सेवा तसेच दैनंदिन प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र खड्डे, चिखल आणि पाण्याचा अडथळा यामुळे यामुळे वाहतूक विस्कळीत होत होती. यंदा मात्र प्रशासनाने वेळीच पावले उचलली आहेत. मजबूत रस्त्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे आगामी पावसाळ्यात उल्हास नदीला पूर जरी आला तरी नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्थानिक नागरिकांकडून या कामाचे स्वागत करण्यात येत असून यावर्षी तरी पावसाळ्यात त्रास होणार नाही अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी लक्ष्मी भिसे, Prime Media twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या उभे आहे विठ्ठलवाडी परिसरातील स्मशानभूमी येथे. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रात्री बारा वाजल्यापासून हा विठ्ठलवाडी परिसरापासून ते आपलं श्रीराम टॉकीजपर्यंतचा रोड बंद ठेवण्यात आलेला आहे. तरीसुद्धा परिसरातील नागरिक रस्ता बंद असल्याची माहिती असताना सुद्धा देखील रस्ता चालू करून येण्या जाण्याचा प्रयत्न करत आहेत. चला तर आपण जाणून घेऊया. रस्ता बंद असल्यामुळे तुम्हाला कोणती अडचण येत आहे का इथे?
रस्ता बंद असल्यामुळे आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आणि कसली अडचण येत नाही, कारण रस्ता हा चांगला बनतोय. कारण माजी महापौर रमेश जाधव यांच्या अनुषंगाने हा रोड बनत आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल आदर आहे. पण लोक त्रास करून घेत आहेत. ॲक्च्युली हा लोकांच्याच हितासाठी आहे, पण लोक स्वतः त्रास करून घेत आहेत. पायवाट म्हणून त्यांनी रस्ता ठेवलेला आहे, पण गाड्या आणि मोठ्या फोर व्हीलरसाठी रस्ता बंद केलेला आहे, पण तरीही जबरदस्तीने लोक इथे घुसतात. याच्यामुळं काही कोणाला त्रास नाही, त्रास आपण ओढून घेतोय.
Prime Media twenty four सोबत लक्ष्मी भिसे, विठ्ठलवाडी.